नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर मी आज सकाळी घरी एकटीच होते, तर म्हटलं आज पोह्यांचाच बेत करूया. मग मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतली. नंतर कढई मांडली गॅसवर, त्यामध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी तळून घेतली. नंतर कांदा पण परतून घेतला. मग कढीपत्ता टाकला, तो पण परतून घेतला. मग पोहे टाकले आणि पोहे छानपैकी मस्त छोट्या गॅसवर परतून घेतले अशा प्रकारे. आणि नंतर परतून झाल्यानंतर मग प्लेटमध्ये घेतले, मला आणि अनमोलला पण दिले दिले पोहे. आणि नंतर बाहेर उन्हाला जाऊन पोहे खाल्ले. नंतर मम्मी गावावरून येता येताच आज बाजार होता आमचा, तर मग बाजार आणि किराणा घेऊन आली. तर मग मी किराणा सोडला पहिला सगळं. नंतर आजीला आणि मम्मीला खूप भूक लागली होती, तर मग त्यांनी जेवण करून घेतलं आणि मी मग वहिनीकडे गेले. मग आमचा चहाचा कार्यक्रम होता, तर मग चहा पिऊन घेतला दोघींनी. अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवला आहे. तर सगळ्यांनी खूप सारं प्रेम द्या. ही माझी सुरुवात आहे म्हणून बऱ्यापैकी थोडासा जमतोय व्हिडिओ, तरी पण मी प्रयत्न करते आणखी चांगला बनवण्याचा. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ पहा, खूप प्रेम द्या. ज्याने कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि अशा प्रकारेच मला सपोर्ट करा. मी अजून चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.